अगं सुनबाई, भगर झाली की नाही अजून? घ्या सासूबाई. हम्म अगं केया, मी कटरीना सोबत वारीला जाणार आहे उद्या, तर तू ऑफिस मधून लवकर घरी ये. चिंगी एकटीच असेल. बरं. काय पण सासूबाई, मला उद्या किती महत्वाची मीटिंग होती ऑफिसमध्ये, ती सोडून आले तर बॉस खरडपट्टी काढेल माझी. आता कसं ऍडजस्ट करू मी इतके दिवस?
दुसऱ्या दिवशी.
मला यायला उशीर झाला तरी पण सासूबाई घरीच आहेत. वारीला जाणं कॅन्सल झालं वाटतं. किती चांगले आहेत माझे सासूबाई.
थोड्या दिवसांनी.
हुश. अगं केया, बघ मला वारीला जाऊन किती बरं वाटलं. मन असं प्रसन्न झालंय माझं. माऊलींच्या दर्शनाने भरून पावले बघ मी. काय सासूबाई वारीला गेल्या होत्या? मग चिंगीला कोण सांभाळत होतं? तुम्हा सगळ्यांना सुप्रीम भगर कडून आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.